रुचकर व चवदार स्वयंपाक करण्यासाठी गृहिणींना काही महत्त्वाच्या किचन टिप्स घेऊन आलेली आहे. कडूपणा हा कारल्याचा गुणधर्म आहे, आपण तो संपवू शकत नाही, पण कमी नक्कीच करू शकतो. कारले शिजताना त्यात लिंबाचा रस घालावा, तसेच चिमूटभर हळद आणि 1-2 चमचे तेल टाकावे. असे केल्याने कारल्याचा कडूपणा कमी होतो. कोणतीही भाजी खारट झाली की त्यात एक बटाटा कुस्करून टाकावा, त्याने भाजीतलं मीठ कमी होतं आणि भाजीही चव वाढते. भिजवलेल्या मटकीचा कुबट वास येत असेल तर पाण्यामध्ये थोडं मीठ टाकावे, त्या पाण्याने मटकी स्वच्छ चोळून धुवावी. किचनमध्ये वापरलेल्या कपड्यांचा वास येऊ नये तसेच त्याचा तेलकटपणा कमी करण्यासाठी ते कपडे कोमट पाण्यात थोडासा लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून थोड्या वेळासाठी भिजवावे. थोड्या वेळाने कपडे स्वच्छ धुवून कडक उन्हामध्ये वाळवून घ्या. प्रत्येक भाजीत शेंगदाण्याचा कूट टाकण्यापेक्षा लाल रस्सा भाजी करताना चमचाभर फोडणीत कोरडे बेसन पीठ टाकून परतून घ्या, भाजी घट्ट तयार होते. तुरीचं वरण करताना डाळ शिजताना त्यात थोडे हळद, मीठ, लसणाच्या पाकळ्या, तेल टाकावे. वरण खूप चवदार बनते व रंगही छान येतो. घरात धने पावडर नसेल तर भाजीचे वाटण करताना त्यात कोथिंबीरीच्या जाड काड्या वाटून घ्या, त्याने भाजीला छान सुगंध व चव येते. भात कुकरमध्ये मोकळा होण्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यावे. तसेच तांदूळ नवीन असेल तर शिजण्यासाठी पाणी कमी लागते आणि जुना असल्यास तसेच शिजण्यासाठी पाणी जास्त लागते, त्यानुसार पाण्याचे प्रमाण ठेवावे. कपड्याला तेलाचे डाग पडले असता त्यावर खाण्याचा सोडा लावून कपडा उन्हात ठेवावा, त्याने तेल हवेत उडून जाते व रंगही राहत नाही. आठवड्यातून एकदा तरी किचन ओट्यावर विनेगर टाकून स्वच्छ करावा, त्याने किचन जंतुविरहित राहतो.